तर आम्ही स्वीकार करणार ना का? तुझ्या वाचून जगू शकतो रे.
अरे विजय, तुम्ही हा जो मार्ग शोधलाय ना, हा पैसे कमवण्याचा मार्ग नाही रे, पैसे कमवण्याचा मार्ग तो जीवन बर्बाद करण्याचा मार्ग रे, तो जीवन बर्बाद करण्याचा मार्ग शोधलाय रे, जीवन बर्बाद करण्याचा. मला वाटतंय तुझे पैसे जिंकलास ना, ते सगळे पैसे तू परत कर रे, ते सगळे पैसे परत कर.
नाही बाबा, हे पैसे मी बिलकुल परत करणार नाही म्हणजे नाही.
मग विजय, तुला त्या पैशाची किंवा माझी दोघांमधून एकाची निवड करावी लागेल.
नाही बाबा नाही, हे कुठल्याही परिस्थितीत मी हे पैसे परत करणार नाही बाबा, नाही.
मग विजय, तुला या घरात राहता येणार नाही. चला ना पोरांनो, तुला या घरात राहता येणार नाही.
ताई, तू म्हणाली होतीस ना की आपल्या वडिलांनी आपल्याला संस्कार दिले, संस्कार. अरे काय करायचं त्या संस्काराचं? जर आपण ते संस्कार जर कोण्या बँकेत घेऊन जर गेलो ना तर आपल्याला कोणती बँक कर्ज देणार नाही, कर्ज. अरे काय करायचं त्या इमानदारीचं बाबाच्या? त्या इमानदारीची भीक घेऊन जर कोणाच्या दारात जर गेलो ना तर कोणी आपल्याला भीक देणार नाही ग, भीक देणार नाही. अरे बाबा, तू खूप साधा आणि भोळा आहेस रे, तू खूप साधा आणि भोळा आहेस. तुला या दोन एकर मध्ये मला मास्तर बनवायचं स्वप्न बघितलंस, त्या माधुरीचं लग्न करायचं स्वप्न बघितलंस, त्या लहान भाऊ सोनूचं तुला त्यानं शिक्षण करायचं स्वप्न बघितलंस, पण तुला त्या दोन एकरच्या शेतीमध्ये हे शक्य नाही बाबा, हे शक्य नाही. मला आता याच्या पुढे जुगाराशिवाय काही दिसत नाही बाबा, काय दिसत नाही. काय करू बाबा, काय? या दोन एकर मध्ये तू शेती करणार की मी? हे शक्य नाही बाबा, शक्य नाही. आता तुझं स्वप्न या माधुरीचं लग्न आणि माझं जीवन, त्या सोनूचं शिक्षण मला करायचं आहे. आता याच्या पुढे मला जुगार खेळावाच लागेल बाबा, खेळावंच लागेल. म्हणून हा या जगात म्हणतात बाबा, बाप बडा ना भैया, सबसे बडा रुपया.